माय माऊली विचारणं संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नाबाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर बडगाव. आज गुरुवार, दत्तजागर, दत्ताचे गाणे. फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, वेड लागलं मला दत्त प्रभूचं, वेड लागलं मला दत्त प्रभूचं. फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, वेड लागलं दत्त मला दत्त प्रभूचं, वेड लागलं मला दत्त दत्त प्रभूचं. सकाळी उठून मी पूजापाठ केली, सकाळी उठून मी पूजापाठ केली, मंदिरात गेली आरतीच्या वेळी, मंदिरात गेली मी आरतीच्या वेळी. चला जाऊ तीर्थ घेऊ दत्त गुरुचं, चला जाऊ तीर्थ घेऊ दत्त गुरुचं, वेड लागलं मला दत्त दत्त गुरुचं, वेड लागलं मला दत्त गुरुचं. फुलामध्ये फूल जसं गाई जुईचं, फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, वेड लागलं मला बाई दत्त गुरुचं, वेड लागलं मला बाई दत्त गुरुचं. पालखीचा सोहळा चालतो मेळा, पालखी सोहळा चालतो मोठा, पाहुणे आनंद पुरे नारे साठा, पाहुणे आनंद पुरे नारे साठा. चरणावरी फूल वाहू आज दत्तगुरूचं, चरणावरी फूल वाहू आज दत्तगुरूचं, वेड लागलं मला बाई दत्तगुरूचं, वेड लागलं मला बाई दत्तगुरूचं. फुलामध्ये फूल जाई जुईचं, फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, वेड लागलं मला बाई दत्तगुरूचं, वेड लागलं मला बाई दत्तगुरूचं. दत्त जयंती गुरुपौर्णिमेला भक्त सारे जमती गाणगापुराला, दत्त जयंती गुरुपौर्णिमेला भक्त जमती गाणगापुराला. चला जाऊ दर्शन घेऊ दत्त गुरुचं, चला जाऊ दर्शन घेऊ दत्त गुरुचं, वेड लागलं मला बाई दत्त गुरुचं, वेड लागलं मला बाई दत्त गुरुचं. फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, वेड लागलं मला बाई दत्त गुरुचं, वेड लागलं मला बाई दत्त गुरुचं, वेड लागलं मला बाई दत्त गुरुचं. दत्ता दिगंबरा यावो दयाळा मला भेट द्यावो, दत्ता गुरु.